शुक्रवारपेठेतील श्री चौडेश्वरी देवी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं आयोजित ललिता सहस्त्रनाम कुमकुम अर्चना कार्यक्रमात तीन हजार महिला भक्तांनी सहभाग घेतला शुक्क्रारपेठ श्री चौडेश्वरी देवी नवरात्र महोत्सवानिमित्त चौथ्या माळेला श्री ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन साधना कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यात तीन हजार महिला भक्तगणांनी सहभाग नोंदवत सहस्त्रनाम जपत कुंकुमार्चना साधना केली नवरात्र काळात देवी सर्वात प्रिय असलेली महापूजा म्हणजे श्री ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चना पूजा देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकुमार्चनाला देवीपूजेत अग्रस्थान दिलं देवीला जागृत करण्यासाठी कुंकू हे प्रभावी माध्यम मा आहे चिमुटभर कुंकू देवीस अर्पण करत देवी, देवी सहस्र नामावली नामजपत उपस्थित महिलांनी श्री चौडेश्वरी देवीच्या प्रांगणात बसून कुंकुमार्चन केलं पौरोहित्य पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू आणि आत्माराम छिप्पा पंतलू यांनी केलं

कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री चौडेश्वरी देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अॅडव्होकेट काशीनाथ रुगे सिद्धरमप्पा गोकाई अमर मेहत्रे नागेश कनगे बसवराज चितली विनय काबने मल्लिनाथ पाटील अनिल बळोरगी अमर श्रीशेट्टी लोहित धुडमणी ओम सासूर सौ रामेश्वरी निंबाळे सौ कीर्ती चितली सौ ज्योती कनगे आदींनी परिश्रम घेतला